शहादा तालुक्यातील असलोद ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची तसेच ग्रामसेवकाची चौकशी व्हावी, आमरण उपोषणकर्ते यांची मागणी. JBSP या सेवाभावी फाउंडेशनचा आडून बिले काढली. मौजे असलोद गावातील भ्रष्टाचाराच्या विरोधात शहादा पंचायत समिती कार्यालयावर बेडू पाटील, दिनेश पाटील, राधेश्याम मराठी हे तिघे आमरण उपोषणास बसले आहेत. या आमरण उपोषण स्थळी माजी आमदार उदयसिंग पाडवी, माकपाचे जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड, BDO Raghavendra Ghorpade यांनी भेट देऊन मागण्यांसंदर्भात समस्या जाणून घेतल्या. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा उपोषणकर्ते वेडू पाटील, दिनेश पाटील, राधेश्याम मराठे यांनी दिलाय. रोजगार हमी घोटाळा, घरकुल अनियमितता, 14 वित्त व 15 वित्त विभाग पेसा 5% निधीची जे कामे झाले ते गावातील लोकांच्या नावे टाकले आहेत, त्या लोकांना काही माहिती नाही. बँकेत चलनात सह्या करून निधी लाटणे, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार समस्या, नमुना नंबर 8 वर खरेदी दाखवल्याची चौकशी व्हावी, माहिती अधिकार कायद्याची पायमल्ली करणे आदी भोंगळ कारभार असलोद ग्रामपंचायतीत सुरू आहे. तसेच ग्रामसेवकांचा व संबंधितांचा काळ्या कारभारात हात आहे. अतिक्रमण शेकडो असताना जाणीवपूर्वक 2 ते 3 काढून भेदभाव केला जातो आहे, असे मुद्दे घेत आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणस्थळी माजी आमदार उदयसिंग दादा पाडवी, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ गायकवाड, छोटू दादा पाटील, सुलतानपूर शिवाजीराव पाटील, किरण मोरे, रामदास मोरे, रमाकांत बच्छाव, सुदाम कोळी आदींसह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली.
जोपर्यंत असलोद ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही, तो आम्हाला चौकशीत सामील करून घेऊन चौकशी करत नाही, तो आम्हाला अहवाल प्राप्त करून देत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत. आणि संबंधित अतिक्रमण जे झालेले सर्व गावाचे अतिक्रमण असून 2-3 लोकांवर अतिक्रमणाची कारवाई का का करण्यात आली आणि सूडबुद्धीने असं राजकारण का करण्यात आलं याची सुद्धा चौकशी करण्यात यावी.
आज जे असलोद गावांनी अमरण उपोषणाची पंचायत समिती शहादा यांच्या समोर सुरुवात केलेली आहे, त्या उपोषणाला तालुक्यातील माकप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि जिल्हा शेतमजूर युनियनचे अध्यक्ष सुनील भाऊ गायकवाड यांनी स्वतःहून येऊन पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबतच जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माझा पाठिंबा राहील. आणि आत्ताच BDO साहेबांची काही विस्तार अधिकारी यांच्याशी चर्चा झालेली आहे आमची शिष्टमंडळ जाऊन, तर सदर उपोषणा एवढ्या एवढ्या लोकांचे अतिक्रमण का काढलं, एवढ्या लोकांचं का काढलं नाही, त्याच्यावर आम्ही तोडगा काढू आणि नंतर काही मार्ग निघत असेल तर मार्ग काढू आणि यांना पण न्याय देण्याचा प्रयत्न करू, असं माननीय गट विकास अधिकारी यांनी सांगितलं. आणि सदर सर्व कामाची चौकशी 15 दिवसाच्या आत किंवा एक महिना जास्तीत जास्त तोपर्यंत चौकशी करून अहवाल सीओनकडे देऊ. त्याच्यामुळे उपोषण करते प्रत्यक्षात चौकशीच्या वेळेस हजर पाहिजे. तिथं कुठले कुठले मुद्दे लेखी स्वरूपात आहे तर आम्ही त्या त्या आमच्याकडे लेखी स्वरूपात जे मुद्दे आहेत ते सादर करू चौकशी समितीसमोर, असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. म्हणून जर त्यांनी लेखी आश्वासन जोपर्यंत आम्हाला देत नाही तोपर्यंत ते उपोषणावर ठाम आहे.
23 रोजी पंचायत समितीच्या गेट समोर आम्ही या ठिकाणी मंडप घालून या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहोत. गेल्या 20 वर्षापासून माझ्या असलोद गावातील रस्त्यालगत व्यवसायासाठी टपरी होती. त्यानंतर मी ग्रामपंचायत त्यांना बांधकामाची परवानगी मागितली, परंतु त्यांनी गेल्या 3-4 महिन्यापासून मला ते बांधकाम परवानगी दिली नाही. मला असं वाटलं की बुवा यांनी आपल्याला परवानगी दिली नसली तरी शासनाच्या नियमानुसार 62 दिवसाच्या आत ती ग्रामपंचायतीने जर आपल्याला परवानगी दिली नाही तर आपण असं समजावं की आपल्याला परवानगी मिळाली. या हेतूने मी बांधकाम केलं आणि बांधकाम केल्यानंतर कुठल्याही प्रकारे ते बांधकाम कोणालाही अडथळा येत नव्हता किंवा काही त्या ठिकाणी हे नव्हतं. परंतु त्यांनी मला माझं अतिक्रमण हे द्वेषापोटी अतिक्रमण माझं काढण्यात आलं. वास्तविक पाहता दोघा साईडला पक्के बांधकाम आहेत, दुकाने आहेत, त्यांना नोटीस न देता फक्त मला व्यक्तिशः आणि माझ्या बाजूच्या दुकानदारांना नोटीस देऊन ते अतिक्रमण येत्या 10/12/2023 रोजी ते अतिक्रमण JCB लावून आणि पोलीस बंदोबस्त लावून ते बांधकाम पाडण्यात आलेले असून त्याबद्दल महाशय गट विकास अधिकारी यांनी संबंधित चौकशी करून माझ्या या उदरनिर्वाहासाठी त्यांनी मला सहकार्य करावं व मला त्या जागेत बांधकाम करण्यात आलेल्या जागेची भरपाई देण्यात यावी अशी मी विनंती.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी ऋषभ अग्रवाल, शहादा.